नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh मध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, मी एका झाडाच्या आडोशाला आलोय आणि तसं आडोशाला म्हणजे एका मोकळ्या ठिकाणी आलोय, अं, जिथं शांतता असेल आणि मला जे सांगायचं आहे, मला जे बोलायचं आहे, मला जे मनातलं काढायचं आहे ना, ते मी मनमुक्त मोकळा होऊ शकेल अशा ठिकाणी मी आलोय. हे एक न्यूजपेपर पण घेऊन आलो मी एक सोबत. हे बघा, हे बातमी वाचलोय मी. कोण आहेत ओळखताय का? हे आहेत Anna hajare. अय, खूप छान वाटलं मला, मस्त वाटलं, एकच नंबर वाटलं. अण्णा बोलले, खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला माहीत झालं का अण्णा बोलले म्हणून? माहीत झालं की नाही माहीत झालं की मी सांगतोय आता? चला असो, तुम्हाला कधीही माहीत का हो, पण अण्णा बोलले आणि बोलायला लागले. आता म्हणाल काय आतापर्यंत काय करत होतं, बारसं नव्हतं झालं का? माहिती नाही बारसं झालं होतं की नव्हतं झालं, पण अण्णा बोलले,
कुछ भी कुछ भी।
किमान आज तरी बोलले. खूप छान वाटलं. माहिती नाही की कोणती त्यांना जडीबुट्टी भेटली, कोणती औषधी भेटली किंवा कोणती गोळ्या भेटल्या, नाही माहिती. कदाचित मला वाटते ते जडीबुट्टी भेटली असावी त्यांना की ते बोलले. अण्णा खूप छान वाटलं मला आणि आम्हाला सुद्धा की अण्णा आता बोलायला लागले. आता जरा जरा बोलकं झाले अण्णा, खूप छान वाटलं, अण्णा बोलले बा. आणि आतापर्यंत त्यांनी खूप सारे आंदोलनं केली होती. कधी? दहा वर्षा अगोदर खूप सारे आंदोलन के आंदोलनं केली होती. त्यावेळेस खूप बोलायचे, पण आता बोलणं बंद झालं होतं. असं वाटलं होतं की अण्णा गेले तर नाही, पण आहेत अण्णा, आहेत. कोणाला माहिती नसेल अण्णा <laughs> अण्णा कोण आहेत तर तर अण्णा खूप मोठे एक समाजसेवक आहेत, हे खूप मोठे आंदोलनकर्ते आहेत, हे खूप मोठे देश घडवणारे नाही आहेत.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी।
कोणती तरी जडीबुटी भेटली असावी. तुम्हाला म्हणणं एक विनंती आहे की तुम्ही ते जडीबुटी सोबत ठेवा, नेहमी जवळ ठेवा. मागेही एकदा ही जडीबुटी भेटली असावी, पण मध्यंतरी विसरले असतील कदाचित. कधी भेटली होती? ज्या वेळेला शेतकरी आंदोलन चालू होतं दिल्लीला त्यावेळी भेटली होती. पण आपले फडणवीस साहेब गेले त्यांच्याकडं आणि त्याला गुंगीची औषध दिले. पुन्हा अण्णा बोलेनाच, बोलतच नव्हते अण्णा, परत कोमात गेले
कैसा लगा मेरा मजाक?
आणि आता परत बोलायला लागले. बोलत राहा अण्णा, असं तुम्ही बोलले ना की कसं बरं वाटते सगळ्यांना, असं समजायला लागते तुमचे विषय काय आहे, तुम्हाला म्हणायचं काय, तुम्हाला बोलायचं काय.
तुमच्यामधलं <laughs> बऱ्याच गोष्टी अशा म्हणजे पटतायत सगळ्यांना अण्णा. तर तुम्ही आता बोलायला लागले, बा बाय बरं वाटलं बा. तुमची ते जडीबुटी आहे ना, जडी ते का तुम्हाला बुट्टी भेटली असेल ते सोबत ठेवा, बोलत चला. अशा अशा वेळी बोलत चला की ज्या वेळेस जसं आता अं, शंभर कोटीवरती तुम्ही बोललाय, खूप छान, गुन्हा केलाय, नक्की शिक्षा मिळायला पाहिजे, निश्चितच अण्णा, निश्चितच मिळायला पाहिजे. त्यात आपलं शंभर टक्के समर्थन आहे, शंभर टक्के समर्थन आहे. जो कोणी असेल ना त्याला शिक्षाच काय, शिक्षेचा बाप भेटायला पाहिजे, शिक्षेचा बाप. पण अण्णा सोळा हजार कोटी, सोळा हजार कोटीचा जो काही घोटाळा होतोय ना त्याच्यावरती सुद्धा बोलायला पाहिजे अण्णा. हं, त्याच्यावरती सुद्धा बोलण्याचं गरजेचं आहे. काय तुम्ही अण्णा बोलत नाही, पण आता बोलतील तुम्ही हाय ना. तर तुमच्या जवळ जे बुट्टी भेटली ना आता जडीबुटी, ते जडीबुटी तुम्ही सोबत ठेवा, कारण की खूप कामाची पडणार आहे तुम्हाला ती जडीबुटी. आणि त्या जडीबुटीचा उपयोग सुद्धा तुम्हाला खूप पडणार आहे. त्यासाठी तुम्ही जडीबुटी जे मिळाली तुम्हाला ते सोबत ठेवा, तुम्ही जवळ ठेवा अण्णा. बरं नाही वाटत तुम्ही असे शांत कधी कधी राहताय, कधी तुम्ही बोलतच नाही, असं उगाच नकत राहत राहत जाऊ. आणि ते बुट्टी अं, आम्हालाही जरा सांगा, हा देशातल्या लोकांना बी सांगा की कधी काल जर का शांत राहणं पडलं किंवा एखादं बोलणंच नाही होत झालं तर ते जडीबुटी माहिती होऊन जाईल. हा बाबा रामदेवला सांगून द्या जडीबुटी, जेणेकरून त्याची गुटली बनवेल आणि गोळ्या देईल छोट्या छोट्या बनवून बढियापैकी मध्ये देशभर लोकांसाठी नाही का, म्हणजे बापूचा धंदा बी होईल आणि लोकांले गोळी बी भेटेल नाही का, मस्त. तर अण्णा बोलल्या त्याबद्दल धन्यवाद तुमचं. हे बातमी वाचली ना अण्णा जिवंतच आहेत असं वाटलं. आतापर्यंत कुठे गेले होते माहिती नाही अण्णा, कुठे गेले होते माहिती नाही, बोलतच नव्हते, पण आज बोलले अण्णा, बरं वाटलं. तर मधामधात असे बोलत जा अण्णा तुम्ही, म्हणजे आम्हाला पण असं हूर येते, हूर येते, कारण की तुमच्यासारखा महान माणूस बोलला म्हणजे आम्हाला आत्मीयता वाटते हो अण्णा. पण बोलताना ना म्हणजे अशा ज्या मजबूत बोल मजबूत गोष्टी आहेत ना त्याच्यावरती बोलत चा. देशामध्ये किती किती भ्रष्टाचार होतोय त्याच्यावरती बोलत चला. हे इकडून तिकडे भ्रष्ट, अरे द्यावं कुणाला ना घ्यावं कोणाचं काही समजतच नाही. म्हणजे एका सकाळी म्हणतायत की हे भ्रष्ट माणूस आहे, सकाळी म्हणतायत की बा हे हलकट माणूस आहे, सकाळी म्हणतायत की हे हरामखोर माणूस आहे, सकाळी म्हणतायत की यानं सारं आमचं चोरून नेलं, यानं सारं आमचं आमच्या जनतेचं चोरून नेलं, आणि संध्याकाळी त्याला जेवणाला बोलावतायत घरी.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई, क्या तकलीफ है इनको?
आहे की नाही खरं? म्हणून अण्णा त्याच्यावरती बोलत चला बरं. तर तुमची जडीबुटी मात्र जवळ ठेवा, आता सोबत ठेवा, ते तुम्हाला म्हणजे ठेवणं गरजेचं आहे.
कोई सेंस है इस बात की? हमें बहुत लग रही थी उस टाइम।
अण्णा बोलले तर मला लई आनंद वाटला, लई आनंद वाटला. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि कमेंट करून तर सांगा ना बा. आपल्याला कमेंट बॉक्स एवढी एवढी तरी जागा आहे, एवढे कमेंट तुमचे मावू शकते त्या कमेंट बॉक्समध्ये. आणि ते तुम्ही जर का आपल्या चॅनलवर नवीन असाल, मला पहिल्यांदा पाहत असाल, तुम्ही किती वेळ पहा, पण चॅनलला जर का सबस्क्राईब केले नसाल ना तर त्या लाल बटनाले टंगणारे वाजवा, तिथं बाजूला एक घंटी आहे, तिलाही क्लिक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर, जुने असाल तर पुन्हा पुन्हा करत बसू नका. व्हिडिओ शेअर सुद्धा करा इतरांना, सांगा त्यांनाही का अण्णा बोलायला लागले, आता अण्णा बोलतात हे सुद्धा सांगा आणि पाठवा पुढं पुढं व्हिडिओ आपला, धावू द्या व्हिडिओला, आपलं काय चाललं नाही का. तर काळजी घ्या तुम्ही स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा काळजी घ्या, मेन राष्ट्राची काळजी घ्या. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.